इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आपले 26 चॅप्टर शिकून झालेले आहेत, सराव करून झालेला आहे. आज आपण 27वा चॅप्टर बघणार आहोत, ॲडवर्ब्स. काय नाव आहे चॅप्टरचं? ॲडवर्ब्स. त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो क्रियाविशेषणे. काय म्हणतो? क्रियाविशेषणे. मग मराठीत आपण शिकलो होतो बाळांनो. पेज नंबर सगळ्यांनी 112 काढा. नवनीत भाग 2चं इंग्रजीचं गाईडमधलं 112 पान नंबर आपण पाहतोय. तर बघा, आपण मराठीत व्याख्या केली होती की क्रियापदाविषयी अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. म्हणजे नाही का, मुलगा जोरात पळाला. पळाला हे काय आहे? क्रियापद आहे. पण क्रिया कसा पळाला तो? जोरात. मग हे जोरात काय आहे? काय आहे? क्रियाविशेषण. क्रियापदाबद्दल विशेष माहिती आहे ना ती. मी खूप पेरू खाल्ला. खूप खाल्ला, पण किती खाल्ला? खूप खाल्ला. म्हणजे क्रियापदाविषयी जो शब्द अधिक माहिती देतो त्याला काय म्हणायचं? क्रियाविशेषण. आणि त्यालाच इंग्रजीमध्ये काय शब्द आहे? ॲडवर्ब्स. वर्ब म्हणजे क्रियापद आणि ॲडवर्ब क्रियापदाबद्दल, वर्बबद्दल अधिक माहिती देणारा शब्द, त्याला काय म्हणायचं स्वराली? ॲडवर्ब. मग त्याचे ॲडवर्बचे बघा काही प्रकार आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा. पहिला प्रकार आहे ॲडवर्ब्स ऑफ प्लेस, म्हणजे स्थलदर्शक क्रियाविशेषणे. म्हणजे जागा, स्थळावरून क्रियाविशेषणे लक्षात ठेवायची. स्थळ. मग कसं असतं स्थळामध्ये? Here, near, there, up, down, somewhere, एवढी ॲडवर्ब्स ऑफ प्लेस म्हणजे स्थळावरून ठरणारी क्रियाविशेषणं. कुठली कुठली आहेत ॲडवर्ब? आता हे तुम्ही पाठच करून ठेवायचं. ॲडवर्ब्स ऑफ प्लेस कोणते कोणते आहेत? Here, near, there, up, down, somewhere. ठीक आहे. अजून एक प्रकार पडतो ॲडवर्बचा, ॲडवर्ब्स ऑफ टाईम. म्हणजे काय? कालदर्शक, म्हणजे वेळ, वेळ सांगणारे. कधी हा प्रश्न विचारला, कधी, तर आपल्याला ॲडवर्ब्स ऑफ टाईम मिळतं. मग कुठले कुठले आहेत रे adverbs of time Atharva? Now, then, म्हणजे नाऊ आत्ता, then नंतर, अर्ली लवकर, टुडे आज, येस्टरडे काल, रिसेंटली आत्ताच, सून लगेच. हे काय आहेत? कालदर्शक शब्द नाही, क्रियाविशेषण, म्हणजेच ॲडवर्ब्स ऑफ टाईम. इंग्लिशमध्ये कुठले कुठले आहेत मग adverbs of time? Now, then, early, yearly नाही, Early, yearly, today, yesterday, recently, soon. कळालं? म्हणजे ते आपल्याला हे दाखवतात, वेळ दाखवतात. कधी हा प्रश्न विचारला त्या वाक्याला तर आपल्याला ॲडवर्ब्स ऑफ टाईम मिळतं. अजून एक तिसरा प्रकार आहे बाळांनो ॲडवर्बचा. कोणता आहे तो? ॲडवर्ब्स ऑफ मॅनर. म्हणजे काय? रीती, रीतिदर्शक क्रियाविशेषण. मग रीतिदर्शक म्हणजेच ॲडवर्ब्स ऑफ मॅनर हे ओळखण्याचं एक कौशल्य आहे किंवा एक आयडिया आहे. ती काय आहे? त्या शब्दाला LY हा शेवटी प्रत्यय लागलेला असतो कधी कधी बरं का, म्हणजे सगळ्याच शब्दांना नाही, पण LY शक्यतो असतंच त्या शब्दामध्ये. त्याला म्हणायचं ॲडवर्ब्स ऑफ मॅनर. मग कुठले कुठले आहेत adverbs of manner? Slowly, greedily, carefully, properly. अजून काय वेगळे? अजून कोणते आहेत adverbs of manner? Straight, slow, fast, aloud असेही शब्द या ॲडवर्ब्स ऑफ मॅनरची उदाहरणं आपल्याला सांगता येतात. तर हे झाले ॲडवर्ब्स कसे ओळखायचे वाक्यातले आणि ॲडवर्बचे प्रकार, adverbs of place, adverbs of time, adverbs of manner. मग आता बघा, याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले ते आपण प्रश्नांच्या माध्यमातून जरा सराव करू. क्वेश्चन नंबर 1 इथं मी वाचते, तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या, बोट ठेवा तिथं. Choose the correct option to complete the sentence. पुढील वाक्याकरिता योग्य पर्याय निवडा. आणि वाक्य दिलंय, He walks dot dot. मग तो कसा वॉक करतोय? लाऊडली, नियरली, स्वीटली का स्लोली? आपण एक तर काय म्हणतो, हा खूप जोरात वेगानं चालतोय किंवा हळू चालतोय, है ना? मग त्या चारीपैकी योग्य ॲडवर्ब्स कुठलं वाटतंय तुम्हाला? He walks slowly. तो हळूहळू चालतो. कसा चालतो? मग हळूहळू हे काय झालं? ॲडवर्ब्स, क्रियाविशेषण. काय झालं? ॲडवर्ब्स. वर्ब्स म्हणजे क्रियापद आणि ॲडवर्ब्स म्हणजे क्रियाविशेषण. मग स्लोली हे पर्याय क्रमांक 4मध्ये आहे, म्हणून 4ला गोल करायचा आहे. अशा प्रकारचे ॲडवर्बच्या धड्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता बघा, क्वेश्चन नंबर 2 घेऊया आपण. Choose the incorrect pair of words from the following. पुढील जोड्यांतील चुकीचा पर्याय कोणता? बरोबर निवडायला लावली जोडी का चुकीची?
ह्याच्यावर लक्ष पाहिजे आपलं, बरं का? मग जोड्या वाचते मी. Walk fast, cry loudly, ran away का ईट ब्राईटली? हे चुकीचं आहे, कारण जेवताना आपण काय करतो? एकतर फास्ट, ईट फास्ट म्हणतो ना आपण, खा पटपट, किंवा ईट स्लो, हळूहळू खा. म्हणजे कुठलं येते क्रियाविशेषण ईटला? स्लोली किंवा फास्ट. पण तिथं काय दिलंय? ब्राईटली. त्याच्यामुळं ती जोडी चुकीची आहे. आणि बाकी बघा, वॉक फास्ट ही पण जोडी बरोबर आहे. क्राय लाऊडली, जोरात रड <laughs> असं म्हणतो ना आपण, रडणं हे जोरात किंवा हळू असतं. रॅन अवे, पळून गेला. मग चुकीची जोडी कुठली? ईट ब्राईटली. म्हणून पर्याय क्रमांक 4ला गोल केलेला आहे. का उगाचच गोल केलाय 4ला? नाही, समजून घेऊन जे बरोबर आहे तेच, त्यालाच आपण गोल केलेला आहे. उगं दुसऱ्यानं गोल केला म्हणून आपण गोल करायचा का? नाही, समजून घेऊन करायचा. आता बघा, Question number 3, choose the correct adverb for the word angry. त्या मुलाचं चित्र दिले, पिक्चर दिले बघा. त्या मुलाच्या चेहऱ्यावर कसले भाव आहेत? रागवलेले भाव आहेत, है ना? मग तुम्हाला म्हटलंय की अँग्री या शब्दाला कोणता ॲडवर्ब तिथं तुम्हाला वापरावा लागेल? अँगरफुल, अँग्रीली, अँग्रीलीचं स्पेलिंग ह्याच्यात चुकीचं दिलं आहे आणि नंतर अँगर. मग कुठला आपल्याला ॲडवर्ब वापरावं लागेल अँग्रीसाठी? अँग्री ली. अँग्री ली म्हणजे अँग्री हा जो क्रियाविशेषण आहे, हा जो शब्द आहे अँग्री, त्याचं तुम्हाला ॲडवर्बमध्ये रूपांतर करायचं आहे. मग तुम्हाला तिथं काय लावावं लागेल शेवटी? कुठला प्रत्यय लावावा लागते खाली नंतर? LY. काय लावायचं? LY. मग LY लावल्यानंतर अँग्रीचं ॲडवर्ब काय झालं? अँग्रीली. काय झालं? अँग्री. अँग्री हा शब्द आणि अँग्रीली हे ॲडवर्ब. काय झालं? ॲडवर्ब. म्हणजे बघा, कधी कधी तुम्हाला शब्दाचं ॲडवर्ब करा, एक साधा शब्द दिला आणि त्याचं तुम्हाला ॲडवर्बमध्ये रूपांतर करा असा पण प्रश्न विचारला जातोय. ते तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. तर बघा, या ॲडवर्बच्या ह्याच्यावर तुम्हाला सरावासाठी पेज नंबर 113 काढा सगळ्यांनी आणि 114, 114, 113 and 114 या दोन पानावर सरावासाठी तुम्हाला उदाहरणं दिलेली आहे. ती तुम्ही जास्तीत जास्त वाचा, सोडवा आणि योग्य उत्तर शोधून काढण्याचा प्रयत्न करा. जे प्रश्न येणार नाही त्याला स्टार करून ठेवा. ठीक आहे.